नमस्कार, मी ऋषिकेश मीनाक्षी आकळे तुमचं the infinity अकॅडमीमध्ये स्वागत करतो. आजचं सेशन आपलं ग्रुप सीची मुख्य परीक्षा अवघ्या साठ दिवसावर येऊन ठेपली आहे, त्यासाठीची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे, पेपर वनमध्ये ऐंशी पक ऐंशीपेक्षा जास्त मार्क कसे मिळवायचे याबद्दल थोडी स्ट्रॅटर्जी आज डिस्कस करूया. ओव्हरऑल पूर्ण मुख्य परीक्षेला कशा रीतीने सामोरे जायला पाहिजे यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्यातला प्रमुख टप्पा म्हणजे जी एस वनला म्हणजेच मराठी इंग्लिशच्या पेपरमध्ये, लँग्वेज पेपरमध्ये आपल्याला सर्वात जास्त आउटपुट मिळण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याचा स्टडी प्लॅन नेमका कसा असायला पाहिजे, नेमक्या साठ दिवसामध्ये कोणती स्ट्रॅटर्जी यूज केली पाहिजे जेणेकरून आपल्याला ऐंशी प्लस स्कोर येईल, याबद्दल आपलं हे आजचं सेशन असणार आहे. सोबतच जी एसच्या पेपरमध्ये काय स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे जेणेकरून कमीत कमी कालावधीमध्ये मॅक्झिमम रिव्हिजन आणि मॅक्झिमम आउटपुट आपल्याला कसं मिळणार याबद्दलचं आजचं सेशन असणार आहे. मुलं येत आहेत, जॉईन होत आहेत, त्यासाठी थोडा वेळ वाट बघूयात आणि एकदा थोडी मुलं आली की आपण सेशनला सुरुवात करूयात. एकंदरीत हा स्टडी प्लॅन आहे. स्टडी प्लॅन म्हणजे तुमची सुरुवात ते रात्रीपर्यंत कोणत्या सब्जेक्ट किती आवर्स ह्याबद्दल हे असेल. त्यानंतरनं ही स्ट्रॅटर्जी आहे आपली मराठी इंग्लिशसाठीची. आणि मुख्य परीक्षेला सामोरे जाताना मुख्य परीक्षेत नेमकी सर्व मुलं कोणत्या चुका करतात आणि त्या चुका कशा ओव्हरकम करायच्या, त्याचं सोल्युशन नेमकं काय, होणाऱ्या चुका आणि त्यावरती सोल्युशन ह्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. परत एकदा सांगतो, ह्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे, आत्ता मुख्य परीक्षेसाठीचा पूर्ण स्टडी प्लॅन की साठ दिवसात नेमकं करायला पाहिजे काय, त्यानंतरनं मराठी इंग्लिशमध्ये म्हणजे लँग्वेजच्या पेपरमध्ये ऐंशी प्लस मार्क्स मिळण्याची नेमकी स्ट्रॅटर्जी कोणती, आणि त्यानंतरनं मुख्य परीक्षेमध्ये होणारे मुलांच्या चुका आणि त्यावरती सोल्युशन ह्याबद्दल आपण बोलणार आहे. चला सुरुवात करूया सेशनला. हा स्टडी प्लॅन आहे. जवळजवळ मुख्य परीक्षेला एखादा विद्यार्थी जातो तर ऑन अन ॲव्हरेज त्यांनी दहा तास स्टडी करणं अपेक्षित आहे. म्हणजे इथून पुढचे साठ दिवस तुम्ही मॅक्झिमम साडे दहा तास, मिनिमम नऊ ते दहा तास ह्या व्हेरिएशनमध्ये तुम्ही स्टडी केला पाहिजे. बरं, मग स्टडी करताना बरेच जण वेगवेगळी स्ट्रॅटर्जी फॉलो करतात. कोण सलग अभ्यास करत असतं, कोण गॅप घे घेऊन अभ्यास करत असतं. तर मला असं वाटतं, वैयक्तिक माझं असं मत आहे की सुरुवात जी असते दिवसाची त्यात आपण जास्त प्रोडक्टिव्ह स्टडी करू शकतो. मग सकाळचं सेशन जे असतं त्यात आपण जास्त अभ्यास कव्हर केला पाहिजे. म्हणजे आपलं सकाळचं सेशन जर पाच तासाचं शेड्यूल असेल तर त्यातला नेट अभ्यास चार ते साडेचार तासाचा झालाच पाहिजे. त्यामुळं सकाळचं सेशनमध्ये सात ते बारामध्ये आपण पाच तासाचं टार्गेट ठेवले आणि त्या पाच तासाच्या टार्गेटमध्ये थर्टी मिनिट्स ते फोर्टी मिनिट्स नाश्ता, टीचा ब्रेक वगैरे जर कन्सिडर केलं तर आपण जवळजवळ आपल्या हातामध्ये नेट चार साडेचार तास शिल्लक राहायला पाहिजेत. त्यानंतरनं बारा ते दोन हे दोन तासामध्ये जेवण, दुपारची थोडीशी झोप, त्यानंतरनं तीन तासाचा वेळ शेड्यूल केला आहे. त्यानंतरनं सहा ते आठ, पाच ते सहामध्ये तुमचा टीचा ब्रेक असेल परत माइंड रिलॅक्स करण्यासाठी. त्यानंतर दोन तासाचा शेड्यूल आणि त्यानंतर नऊ ते साडेदहा परत सा दीड तासाचं शेड्यूल. बरं, असं शेड्यूल करण्यामागं रिझन काय, तर या पद्धतीने जर तुम्ही स्टडीचं मॅनेजमेंट केलं तर दिवसाची सुरुवात अभ्यासाची खूप जोरदार होते आणि त्यानंतरनं स्टडी आवर्स कमी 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 आणि ब्रेक व्यवस्थितरित्या मध्ये मध्ये घेतला तर स्टडीची इफिशियन्सी वाढताना दिसते आपल्याला. त्यामुळे हा स्टडी पॅटर्न तुम्ही सर्व फॉलो करणार आहेत मुख्य परीक्षेला असताना, की अभ्यास सुरुवातीला जास्त, त्यानंतरनं थोडा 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 कमी कमी करत जायचं. म्हणजे दिवसाची हा दिवसाचं प्लॅनिंग फॉर वन डे. त्यानंतरनं सात ते बारामध्ये तुम्ही काय करणं अपेक्षित आहे, तर सात ते बारामध्ये तुम्ही मराठी इंग्लिशचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं अपेक्षित आहे. बरं, आता अवघ्या साठ दिवसावरती मुख्य परीक्षा आली आहे. मी असं अज्युम करतो की तुमच्या आत्तापर्यंत मराठी आणि इंग्लिशचा सिलेबस कव्हर झाला आहे, त्याच्या दोन तीन रिडिंग्स पडल्यात, तुम्ही टॉपिक वाईज का होईना सगळे क्वेश्चन्स कव्हर केलेत, तुमचं वोकॅबला आता थोडा थोडा हँड येत चाललाय, म्हणजे तुम्ही ह्या स्टेजपर्यंत आहात असं मी कन्सिडर कन्सिडर करतो. त्यानंतरनं इथून पुढे तुम्हाला आता फक्त वाचन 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 हे अवॉइड करून तुम्हाला क्वेश्चन पेपरवरती स्किप होणं, क्वेश्चन पेपरवरती शिफ्ट होणं गरजेचं आहे. का शिफ्ट होणं गरजेचं आहे? कारण मुख्य परीक्षेला गेल्यानंतर ना बरेच विद्यार्थी काय करतात की क्वेश्चनची जास्त प्रॅक्टिस नसतात आणि त्यामुळे खूप सिली सिली मिस्टेक करून येतात आणि खूप सिली मिस्टेक झाल्यामुळे ते कॉम्पिटिशनच्या बाहेर पडतात. मित्रांनो लक्षात घ्या, मी सांगतोय तुम्हाला तळमळीने की वाचणं हे वेगळं स्किल असतं आणि क्वेश्चन टॅकल करणं हे वेगळं स्किल असतं. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आयोगाचे, मराठी इंग्लिश असो किंवा जी एस असो, जेणेकरून तुमचे ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या अवॉइड होतील तुमच्याकडनं आणि तुमची ॲक्युरेसी वाढेल मेन्सला आणि तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. त्यासाठी तुम्ही वाचण्यावरनं तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्यावरती शिफ्ट व्हायचं आहे. आणि क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं म्हणजे कसं, आता बरं मार्केटमध्ये बरीच पुस्तकं अशी अवेलेबल आहेत की ती टॉपिक वाईज आहेत. फॉर एक्झाम्पल इंग्लिश ग्रामरचं बुक घेतलं किंवा मराठी ग्रामरचं बघितलं तर क्रियापदावरती वेगळे क्वेश्चन, सर्वनामावरती वेगळे क्वेश्चन, विशेषणावरती वेगळे क्वेश्चन. आणि थोडक्यात काय होतंय तर टॉपिक वाईज क्वेश्चनमुळं आपल्याला थोडा रिलेव्हन्स मिळून जातो की अरे हा आपण टॉपिक कोणता स्टडी करतोय, तर सर्वनामाचा टॉपिक स्टडी करतोय, मग उत्तर कशाच्या भोवती भोवती असतील की सर्व आपल्याला क्विक क्विक उत्तर मिळण्यास तिथं हेल्प होऊन जाते. तेच मराठी इंग्लिशमध्ये पण आहे की जर टॉपिक वाईज आपण स्टडी करत असू तर आपल्याला एक हेल्प होऊन जाते उत्तर काय असेल ह्याचा. पण तेच जर पूर्ण पेपर एकत्र आला एक तासामध्ये तर आपली धांदली उडून जाते की अरे आपल्याला इंग्लिशच्या बाबतीत आपल्याला आयडेंटिफायच होत नाही की हा क्वेश्चन नेमका कोणत्या टॉपिकचा आहे. आणि जर फाइंड the error आलं तर त्या तीन चार स्टेटमेंटमध्ये आपल्याला लक्षात येत नाही की अरे क्वेश्चन नेमका झालाय कशावरती सेट. पण तोच जर क्वेश्चन आपण टॉपिक वाईज सॉल्व्ह करत असू आणि ॲडवर्बवरती ॲडवर्बच्या टॉपिकच्या नावाखाली तो क्वेश्चन असेल तर आपले सगळे रूल्स आणि आपले सगळे थॉट्स ॲडवर्बच्या दिशेने जातात आणि आपल्याला उत्तरं सॉल्व्ह करायला हेल्प होती. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही मार्केटमध्ये जी पण पुस्तकं अवेलेबल आहेत टॉपिक वाईज ते आता ह्या स्टेजला तुम्ही स्टॉप करा. तुम्ही आयोगाचे original P Y Qs print करून आणा, ओ एम आर घ्या, ओ एम आरवरती सॉल्व्ह करा, जेणेकरून तुम्हाला तिथल्या एका तासाची प्रॅक्टिस इथंच मल्टिपल टाईम होईल. म्हणजे इथून पुढे पण साठ दिवस आहेत, रोज तुम्ही दोन ते तीन क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले तर तुम्हाला खूप बेनिफिट होणार आहे. त्याचं शब्द आहे माझा की शंभर टक्के तुमची ॲक्युरेसी वाढलेली असेल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्या उमजत जातील. त्यामुळे माझं असं सजेशन आहे, टॉपिक वाईज क्वेश्चन सॉल्व्ह करणं अवॉइड करा आणि पूर्णच्या पूर्ण आयोगाचा क्वेश्चन पेपर असेल ते दोन ते तीन क्वेश्चन पेपर रोज तुम्ही सॉल्व्ह केले पाहिजे. आणि ऐका ना मित्रांनो, फक्त वाचण्यावर नाही तर क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून पण तुम्ही स्टडी करू शकता ना. समजा तुमचे पन्नास क्वेश्चन्स आहेत मराठीचे, तुम्ही सॉल्व्ह केले, त्यात तुम्हाला लक्षात आलं की सात आठ क्वेश्चन माझे काय होत आहेत, चुकतायत. मग सात आठ क्वेश्चनची तुम्ही एक लिस्ट तयार करा की माझं समासाचं चुकतोय, प्रयोगाचं चुकतोय, शब्दसिद्धी चुकतोय. तर त्याची तुम्ही लिस्ट केल्यामुळे तुम्हाला काय लक्षात येईल की अरे हा, ह्यावरती माझी रिव्हिजन कमी आहे, किंवा मग जे जे बरोबर क्वेश्चन्स आहेत त्या तुम्हाला लक्षात येईल की हे टॉपिक माझे चांगले कव्हर झालेत. मग जे टॉपिक तुमचे वीक आहेत त्यावरती तुम्ही काम करू शकता लिस्ट तयार केल्यानंतर. ती स्ट्रॅटर्जी शंभर टक्के वर्क करते. त्यामुळे तुमच्या दिवसाचे पाच तास मराठी इंग्लिशचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्यावरती खर्च झाले पाहिजेत आणि त्याचा शंभर टक्के पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या स्टडीवरती पडणार आहे, ही हमी मी तुम्हाला देतो आज. त्यानंतर ना तुम्ही बघा मॅथ्स आणि रिझनिंग आणि सायन्स टेक ह्यासाठी दोन ते पाचचा टायमिंग आहे, म्हणजे तीन तास जवळजवळ शेड्यूल केलेले आहेत. बरेच जण काय होतात, सेम मराठी इंग्लिशचे क्वेश्चनची प्रॅक्टिस नसते, फक्त वाचन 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 पाठांतरावर जास्त भर असतो आणि अचानक समोर क्वेश्चन आल्यामुळे सिम्पल सिम्पल क्वेश्चन्स पण चुकून येतात, कारण का आता त्या एका तासाची प्रॅक्टिसच तुम्ही केलेली नसते इथे भरपूर वेळा. सेम मॅथ्स रिझनिंग बाबतीत होतं की मॅथ्स रिझनिंग जर तुम्हाला वेळेचं बंधन नाही टाकलं तर प्रत्येकाला मॅथ्स रिझनिंग सॉल्व्ह होऊ शकतात, ती गणितं इतकी मॉडरेट लेवलची गणितं सेट झालेली असतात. पण तेच परत तुम्ही इथं प्रॅक्टिस करताना टाईम लावून एक पंचवीस मिनिटाचा टाईम सेट करून वीस क्वेश्चन्स टॅकल कसे करायचे ह्याची प्रॅक्टिस कोणी करत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, टाईम मॅनेजमेंट गणितं जी एस टूच्या पेपरमध्ये आणि मुलं एकदम साधी साधी क्वेश्चन्स असतात मॅथ्स रिझनिंगचे ते पण सॉल्व्ह करू शकत नाही. त्यामुळे इथे पण तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर मॅथ्स रिझनिंग खूपच टफ जात असेल तर तुम्ही टॉपिक सिलेक्ट करा की दहा टॉपिक मॅथ्सचे आणि दहा टॉपिक मॅथ्स रिझनिंगचे आणि त्यावरती तुम्ही काम करा. आणि जर तुम्हाला बऱ्यापैकी मॅथ्स रिझनिंग जमत असेल, मी चांगलं म्हणत नाही, बऱ्यापैकी जर जमत असेल तर तुम्ही आता शिफ्ट व्हायला हवं की मी क्वेश्चन मिक्स्ड क्वेश्चन सॉल्व्ह करेल आणि ते पण टाईम लावून सॉल्व्ह करेल. जर तुम्ही अशी प्रॅक्टिस इथं ठेवली टाईम लावून मिक्स्ड क्वेश्चन सॉल्व्ह करायची तर तुम्हाला तिथे जास्त जड जाणार नाही. त्यामुळे अगेन इथं मरा मॅथ्स अँड रिझनिंगचं पण तुम्हाला काय करायचं आहे, क्वेश्चन्स वीस बावीस क्वेश्चन्स पंचवीस मिनिटात सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस डेली बेसिसवरती करायची. असे किती टेस्ट पेपर झाले पाहिजे तुमचे, किमान दोन आणि तीन, लईतले तीन असे तुमचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह झाले पाहिजेत. कळतंय का मी काय सांगतोय? परत इथंच क्वेश्चन पेपर, इथं क्वेश्चन पेपर कसे आयोगाचे. आता समजा वीस बावीस क्वेश्चन प्रीचे, मेन्सचे, ग्रुप बीचे, ग्रुप सीचे हे सॉल्व्ह करून झाले असतील असं तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की हा मला हे तर सॉल्व्ह होत आहेत, त्यानंतर ना मार्केटवरती शिफ्ट व्हा. पण जर आधी आयोगाचे सॉल्व्ह केले नसतील तुम्ही प्रॉपररित्या तर तुम्ही आधी आयोगाचंच करणं अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला पण लक्षात येईल की अरे माझं कोणत्या टॉपिकवरती हँड कमी आहे आणि कोणत्या टॉपिक मला जमत आहे. समजा मॅथ्सचे सरासरीवरचे क्वेश्चन्स मला येत आहेत पण गुणोत्तर प्रमाणाचे विच विचारले तर माझं गणित कार्यक्रम किंवा कामकाळ वेगवरचे विचारले आणि त्यातला टफ सेट क्वेश्चन झाला तर तो पण मला येत नाही आहेत. मग तुम्हाला ते आयडेंटिफाय होईल. जसं जसं तुम्ही रोज क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करसाल ना तसं तसं तुम्ही साईडला लिहून घ्यायचं आहे की माझं कोणत्या टॉपिकवरती काम करणं मला अपेक्षित आहे आणि फक्त त्यावरतीच तुम्ही काम करणं गरजेचं आहे. ह्याच पद्धतीने मराठी इंग्लिशला जसं सांगितलं तसंच मॅथ्स रिजनिंगला पण तुमची स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. आता समजा दोन दिवस मी ह्या तीन तासामध्ये मॅथ्स रिजनिंगचा अभ्यास केला आहे तर एक दिवस मी त्या तीन तासामध्ये सायन्स टेकसाठी राखून ठेवेल. आणि सायन्स टेकची काय स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, सायन्स टेकसाठी मार्केटमधलं कोणतंही एक बुक घ्यायचं, बसके सरांचं असो किंवा कोणाचे नोट्स असतील तर तेवढे रेफर करायचे. एकदम बेसिक बेसिक नॉलेज आपल्याला त्यातलं आलं पाहिजे. बाबा कम्प्युटरबद्दलचं बेसिक नॉलेज काय आहे किंवा एरियल फोटोग्राफीचं बेसिक नॉलेज काय, एकदम बेसिक बेसिकवरती जायचं. जास्त ॲडव्हान्स किंवा पी एच डी करायची त्यात भानगडीत पडायचं नाही की अगदी सोपा सरळ क्वेश्चन आला तर तो संपूर्ण maharashtra चा बरोबर येईल आणि तुमचा चुकेल असं झालं नाही पाहिजे. एवढीच फक्त स्ट्रॅटर्जी त्यात मेंटेन केली पाहिजे, कारण स्टडी खूप जास्त आहे, मराठी इंग्लिशचा खूप मोठा लोड आहे. त्यानंतर जी एसचे बऱ्यापैकी आपण प्रीला वाचलेलं आहे, त्याला फक्त रिव्हिजन दिले तर त्यात चांगला स्कोर येऊ शकतो. त्यानंतर मग सायन्स आणि टेकला इतकं विशेष महत्त्व द्यायची गरज नाही आहे, त्यात फक्त बेसिक गोष्टी तुम्ही कव्हर करून ठेवायच्यात, जेणेकरून एकदम सिम्पल क्वेश्चन आला तर तो मात्र तुमच्या हातातून जाता कामा नये. त्यानंतर आणखीन इथे एक विषय लॉचा, त्याला पण आपण इथे शेड्यूल करूयात की लॉ बघा विद्यार्थी मित्रांनो, लॉ दोनच आहेत, एक माहितीचा अधिकार अधिनियम आहे, लोकसेवा, तीन क्वेश्चन्स त्यावरती येतात. बरं, मग त्याला तीन क्वेश्चन्सला किती वेळ द्यायचा बाबा, काय व्हॅल्यू त्या तीन क्वेश्चन्सची. बऱ्याचदा मुख्य परीक्षेमध्ये काय होतं, आता इनपुट आउटपुटचा विचार केला तर सायन्स टेकमध्ये काय क्वेश्चन्स येणार आहेत माहिती नाही, किती वाचायचे माहिती नाही. पण जर लॉचा विचार केला तर अगदी तीस एक कलमांमध्ये दोन्ही लॉ कव्हर होत, तीस आणि तीस, हल्ली साठ एक कलम असतील. मग डाटा डिफाईन आहे की त्यातूनच क्वेश्चन येणार आहेत तीन. मग इतका जर कमी सिलेबस असेल तीन मार्कासाठी तर एक एक मार्काची आपल्याला व्हॅल्यू आहे, जेणेकरून आपण मेन्सला गेल्यावरती आपला जो रिझल्ट आहे फायनल रिझल्ट तो अगदी पॉईंट सेवन फाईव्ह किंवा एक किंवा दीड मार्कांनी बऱ्याच जणांचा राहतो. तसं आपल्याबरोबर घडायला नको म्हणून हे तीन क्वेश्चन पण आपण तेवढ्याच पॅशनेटली सॉल्व्ह करणार आहे, तेवढाच त्यांना पण वेळ देणार आहे. कारण का सायन्स टेकला मी का म्हणतोय मिनिमम करा, कारण सोर्स खूप जास्त मोठा आहे, तुम्हाला हाती लागणार नाही इतका मोठा वास्ट डाटा त्यामध्ये. पण लॉच्या बाबतीत तसं नाही आहे, तिन्ही क्वेश्चन तुमच्या खिशात आरामात पडू शकतात. खूप दोन छोटे छोटे लॉ आहेत, त्याचं तुम्ही व्यवस्थितरित्या पाठ केलं, रिव्हिजन केलं तर तीनपैकी तीन मार्क तुम्हाला हमखास पडणार आहेत. आणि तीन मार्क तीन क्वेश्चन्स म्हणजे तीन दोन्ही सहा मार्काचा विषय आहे, त्याच्यामुळे लॉला निग्लेक्ट करू नका. अगेन मी सांगतोय की माझी सगळी अभ्यासाची स्ट्रॅटर्जी इनपुट आउटपुटवर आहे. जिथे मी इनपुट देणार आहे तिथून हमखास आउटपुट येत असेल तर त्याला एका व्हॅ-, एका क्वेश्चनला पण मी व्हॅल्यू देतोय. पण जर इनपुट आउटपुट गडबड होत असेल तर तिथं जास्त टाइम मी वेस्ट करणार नाहीये. त्यानंतर ना जी एसचे इम्पॉर्टंट रिव्हिजन करायची आहे ह्या दोन तासात. मग ह्या दोन तासात तुम्ही म्हणताल की दोन तासच का बरं शेड्यूलमध्ये ॲड केलेले जी एसला, कारण जी एस आपण प्रीच्या वेळी बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने वाचले आणि बरेच दिवस झाला आपल्याला त्याच्यावरती हँड आहे. त्यामुळे मेन्सला गेल्यानंतर आता इथून पुढचे साठ दिवस असतील तर त्यात आपण फक्त समजा पॉलिटीची मला रिव्हिजन करायची आहे, मग पॉलिटीमध्ये मी काय रिव्हिजन करायला करणं अपेक्षित आहे, पटकन कलमं वाचून घेतली, कलमं पाठ करून घेतली, त्यानंतर मला एखादा टॉपिक महत्त्वाचा वाटतंय तो टॉपिक मी रिवाईज करून घेतला दोन तासामध्ये शेड्यूल करायचं. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये मला असं वाटतं की पंचवार्षिक योजना खूप इम्पॉर्टंट आहे, तर पंचवार्षिक योजनांवरती मी रिव्हिजन देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही काय करा की प्रत्येक विषयातला कोणता पार्ट रिवाईज करणं गरजेचं आहे त्याला तुम्ही तसा टाइम द्या. तुम्ही हे तीनचं दोन हे फ्ले हे तुम्हाला अंदाज यावा म्हणून आखलेलं मॅनेजमेंट आहे, स्टडीचा प्लॅन आहे. ह्यात तुम्ही फ्लेक्झिबल तुमच्या सोयीनुसार तुमचं जे कंप्लीट झाले त्याला कमी आणि जे जास्त कंप्लीट झाले त्याला जास्त वेळ, हे तुम्ही फ्लेक्झिबल आहे आणि हे तुम्ही करू शकता. खालचं वरी वरचं खाली पण करू शकता. म्हणजे मॅथ्स रिझनिंग तुम्ही दोन तास आणि जी एसला तुम्ही तीन तास असं देखील तुम्ही करू शकता. पण हे सगळं काय अप टू तुमच्यावरती आहे की तुम्हाला कशाला प्रायोरिटी द्यायची आणि कशाला प्रायोरिटी द्यायची नाही. त्यानंतरनं स संध्याकाळी दीड तास मराठी वोकॅब, मराठी आणि इंग्लिशचं शेड्यूल केलेलं आहे. ह्यातच तुम्ही नंतरनं दोन दिवस वोकॅब आणि नंतरनं करंट पण ॲड करू शकता किंवा अल्टरनेट डेज वोकॅब आणि अल्टरनेट डेज करंट ॲड करू शकता. बरं, करंटला एवढा कमी टाईम का शेड्यूल केला आहे मी? परत तेच की आपण प्रीच्या वेळेस करंट बऱ्यापैकी वाचलेले, आपल्याला माहिती आहे, आता फक्त रिव्हिजन करायची आहे त्याची. इनपुट आउटपुट रेशो बघितला तर करंटला जास्त खूप वेळ देण्यात आणि मार्क मिळण्यात चान्स खूप कमी आहे. त्यापेक्षा मराठी इंग्लिशमध्ये दहा मार्क महाग जाऊ शकतो आपण. तर असं न करता आपल्याला स्मार्ट स्टडी करायचं आहे एकदम प्रॉपर वेने. जिथं जास्त टाईम दिला तर तिथनं आउटपुट पण जास्त मिळायला पाहिजे, हे माइंडमध्ये आपल्या क्लिअर पाहिजे. त्याच्यामुळे करंटला पण मी जास्त वेळ जास्त करा असं पुश करणार नाही. अगदी फक्त लास्ट आवर रिव्हिजन की क्विकमध्ये नोट्स वाचून घेतल्या वन वन लायनरच्या, एवढं जरी केलं तर तुम्ही तेवढं इनफ आहे की जेणेकरून ज्ञानपीठवरती क्वेश्चन आला, नोबलवरती क्वेश्चन आला, असे क्वेश्चन तुमचे चुकता कामा नये. त्यावरती तुमचा पूर्णपणे हँड पाहिजे, तेवढंच तुम्ही करंट करणं अपेक्षित आहे. कारण करंटचा डाटा खूप जास्त वास्ट आहे आणि क्वेश्चन फक्त दहाच शेड्यूल होणार आहेत, सेट होणार आहेत. त्याच्यामुळं तो एक तुम्ही व्यवस्थित विचार करून करा. ह्याबद्दल स्टडी प्लॅन प्लॅनबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये टाका, मी लगेच तुम्हाला इथल्या इथं उत्तर देतो. आणि नंतर नेक्स्ट स्ट्रॅटर्जीवरती मराठी इंग्लिशमध्ये ऐंशी प्लस मार्क कसे घ्यायचे त्या स्ट्रॅटर्जीबद्दल आपण बोलणार आहे.
नक्कीच प्रीचा कट ऑफ मार्केटमध्ये अशी चर्चा आहे की ओपनचा कट ऑफ एकोणपन्नास ते पन्नासच्या जवळ लागेल. आता हा माझा अंदाज अजिबात नाहीये, जी मार्केटमध्ये चर्चा चालू आहे ती चर्चा तुमच्यापर्यंत मी पोचवतोय आणि ह्या हा लागला नाही म्हणून कुणी मला ट्रोल करू नका किंवा मा-, माझी काही जबाबदारी नाहीये. हा मार्केटमध्ये असलेला अंदाज फक्त आहे. या व्यतिरिक्त मला म्हणजे आयोगाला स्वतःला पण आता जोपर्यंत लिस्ट रिझल्ट लागत नाही तोपर्यंत माहिती नसतं. ऑब्व्हियसली तुम्हाला पण सगळे तुम्ही मॅच्युअर पोरं आहात, तुम्हाला पण माहिती कट ऑफबद्दल कोणीच प्रिडिक्ट करेक्ट ॲक्युरेटली करू शकत नाही. हा फक्त एक अंदाज असतो ज्याने आपण मेन्सचा अभ्यास करणं फोकस करणं गरजेचं आहे का प्रीचाच परत करायचा. तर ह्याच्या ह्याच्या जवळपास तुम्ही जर असाल तर तुम्ही हमखास मुख्यचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणखीन काय क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये करा. स्ट्रॅटर्जी स्टडी प्लॅनबद्दल काही कमेंट्स असेल तर सांगा. हे ह्याबद्दल बोला की पाच तास, तीन तास, दोन तास, दीड तास हे अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करता का, ह्याबद्दल सांगा. कमेंटमध्ये येस करा. जर तुम्ही ह्या पद्धतीने करत असाल तर कमेंटमध्ये येस करा. बर, नेक्स्ट मूव्ह करूयात आपण स्ट्रॅटर्जीबद्दल. की आत्ता जे मी सांगितलं तुम्हाला की सकाळी पाच ते बारामध्ये तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. मग नेमके कोणते क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह करणं गरजेचं आहे ते सांगतो की आयोगाचे क्वेश्चन पेपर चोवीस, तेवीस, बावीस, एकवीस, वीस, एकोणीस कम अठरापर्यंत तर कमीत कमी तुमचे सॉल्व्ह करून झाले पाहिजे. मग कोणते? राज्यसेवेचे, ग्रुप बीचे, ग्रुप सीचे, समजतंय का? तिन्ही ग्रुप बी सी राज्यसेवा इथं लिहून घेतो. राज्यसेवा, ग्रुप बी, ग्रुप सी तिन्ही क्वेश्चन पेपर म्हणजे तिन्ही एक्झामचे चोवीस पासून ते अठरा पर्यंतचे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. मग एकदाच सॉल्व्ह करायचे का? जो एकदा सॉल्व्ह करेल त्याला असं कन्सिडर केलं जाईल की तो झिरो झिरो वेळा सॉल्व्ह करतोय. म्हणजे एकदा केलेली गोष्ट तेवढी फ्रुटफुल नसते. त्यामुळे तुम्हाला ते किती वेळा रिपिटेटिव्हली सॉल्व्ह करायचे जेणेकरून तुमचे सिली मिस्टेक्स कमी होतील, तुमची ॲक्युरेसी वाढेल आणि तुम्ही क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून तुमचा पूर्ण स्टडी रिवाईज करू शकता आयोगाच्या. समजा विचार करा ना, जर तुम्ही मोरा वाळिंबे वाचायचं ठरवलं तर तुम्हाला किती दिवस लागणार आहे पुस्तक वाचायला? जवळजवळ तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या वाचायचं असेल तर एक आठवडा लागू शकतो, बरोबर. पण त्याच जागी तुम्ही जर एक तासाचा पेपर सॉल्व्ह करायचं ठरवलं तर पूर्ण सिलेबसला, मराठी आणि इंग्लिशच्या पूर्ण सिलेबसला एका तासात तुमची रिव्हिजन मिळू शकते. आणि तुमचा स्टडी प्रत्येक वेळी कसं राहणार आहे, आयोगाच्या क्वेश्चन पेपरला धरून राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कायम कसे राहणार आहेत, तुम्ही कायम त्या डायरेक्शनला राहणार आहे ज्या डायरेक्शनला मार्क मिळतात. पण जर तुम्ही क्वेश्चन पेपरला दुर्लक्ष केलं आणि फक्त वाचण्यावरती भर दिला तर तुम्हाला नेमकं कळणार नाहीये की कोणते क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत, कशाला किती वेटेज आहे किंवा कशाला व्हॅल्यू दिली पाहिजे.
तुम्ही मी सांगतोय तसं प्लॅन आखा. हा जो प्लॅन आहे की फर्स्ट टाइम तुम्ही जर सॉल्व्ह केले, सपोज मी दोन हजार चोवीसचा पेपर सॉल्व्ह केला राज्यसेवेचा आणि मला मराठीमध्ये मार्क आले सदतीस आणि इंग्लिशमध्ये मार्क आले थर्टी टू. आता हा एक अंदाज आहे की एवढे मार्क प पहिल्या पहिल्यांदा जो सॉल्व्ह करतो त्याला एवढे पडू शकतात. तोच पेपर मी सेकंड टाइम सॉल्व्ह केल्यावरती ह्या सदतीसचे त्रेचाळीस होऊ शकतात आणि ह्या बत्तीसचे अडतीस होऊ शकतात आणि थर्ड टाइम सॉल्व्ह केल्यावरती ह्या त्रेचाळीसचे चव्वेचाळीस पंचेचाळीस होऊ शकतात आणि ह्या अडतीसचे चाळीस होऊ शकतात. आणि ही लेवल आहे, जोपर्यंत आपल्याला पन्नास आणि पन्नास पडत नाही तोपर्यंत आपण ते रिपीट केलं पाहिजे. जवळजवळ चौथ्या अटेम्प्टपर्यंत किंवा चौथ्या टाइमपर्यंत आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत आणि जर मिळत नसतील तर हेच तुम्हाला परत कॅरी फॉरवर्ड करायचे. लक्षात येते? येस करा. व्यवस्थित दिसतंय का, क्लिअर येतंय का, आवाज येतोय का? कमेंटमध्ये येस करा. त्याच पद्धतीने तुम्हाला तेवीसचा, बावीसचा, एकवीसचा, वीसचा, एकोणीसचा आणि अठराचा अशाच पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचे. आणि तुम्हाला लक्षात येईल की जो आयोगाचा पी वाय क्यूचा पेपर आहे, म्हणजे बेस आधीचा झालेला पेपर आहे, ते तुम्ही परत रिव्ही रिपीट रिपीट सॉल्व्ह करताय तरी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडत नाहीयेत. ह्याचाच अर्थ काय, झालेल्या क्वेश्चन्सवर आपला तेवढा हँड नाहीये. आणि म्हणून असं होतं की मेन्सला गेलेली मुलं पी वाय क्यूमधनं जरी क्वेश्चन सेट झाला तरी बऱ्याचदा त्यांचा तो चुकतो. असं व्हावं नाही, पैकीच्या पैकी मार्क पडावेत मराठी आणि मराठीमध्ये तरी ॲटलिस्ट, इंग्लिशमध्ये नाही पण मराठी तरी पैकीच्या पैकी मार्क पडायचा खूप जास्त स्कोप असतो. पण तुम्ही जर ही स्ट्रॅटर्जी फॉलो केली तर शंभर टक्के तुम्हाला मार्क जास्त पडणार आहेत. पण तुम्हाला करायचं फक्त एवढंच आहे, एक तासाचा ओ एम आर घ्यायचा, एक तासाचा टाइम लावायचा आणि तो नंतर ना टाइम पण ना, समजा इथं तुम्हाला एक तास लागला पेपर सॉल्व्ह करायला तर नंतर ना तुम्हाला एक तास नाही लागला पाहिजे, इथं पन्नास मिनिटातच झालं पाहिजे पेपर सॉल्व्ह करून. असे तुमचे पाच पाच मिनिटं, मग नंतर ना फोर्टी फायमध्ये, नंतर ना चाळीसमध्ये, असा तुमचा टाइम रिड्यूस होत जातो, कारण तुम्हाला उत्तर आणि क्वेश्चन्स माहिती होत जातात. पण तरीसुद्धा टाइम जरी रिड्यूस झाला, ॲक्युरेसी सुद्धा वाढली, तरी तुम्हाला काय करायचं आहे, परत परत आयोगाचे क्वेश्चन पेपरच सारखं सॉल्व्ह करत राहायचे, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, सिली मिस्टेक्स कमी होतात आणि आउटपुट जास्त मिळतं. आणि तुम्ही काय राहता, एका ॲक्युरेट ट्रॅकवरती राहता. क्वेश्चन पेपरमुळे तुम्हाला नेमकं कळतं की आयोग काय विचारते आणि आपण काय वाचायला पाहिजे, आणि जे तुमचे क्वेश्चन चुकतायत त्यासाठीच तुम्ही रेफरन्स बुक ओपन केले पाहिजे, त्यालाच तुम्ही रिव्हिजन दिली पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्ही ही स्ट्रॅटर्जी जर तुम्ही वापरली तर शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला खूप चांगला स्कोअर येऊ शकतो.
टॉपिक वाईज आत्ता ह्या इथून पुढे तुम्ही टॉपिक वाईज अवॉइड केलं पाहिजे. का तुम्हाला सांगतोय, कारण टॉपिक वाईज केल्यामुळे तुम्हाला हेल्प होती, तुम्हाला क्वेश्चन चटकन उमजायला हेल्प होती, त्यामुळे तुम्ही टॉपिक वाईज अवॉइड करा. आयोगाचे थेट क्वेश्चन पेपर प्रिंट करा आणि थेट ओ एम आर घेऊन टाइम लावून सॉल्व्ह करा, शंभर टक्के बेनिफिट मिळतो. त्यानंतर first preference P Y Q वोकॅबला द्या आणि ग्रामरला द्या, म्हणजे पी वाय क्यू पहिला झालं पाहिजे चांगलं, त्यानंतर तुम्ही अदर वोकॅबला शिफ्ट व्हा, इतर सोर्सेस वाचायला शिफ्ट व्हा. पण जर आधीच तुम्हाला आयोगाचं पी वाय क्यू सुद्धा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओनली आणि ओनली आयोगाच्या पी वाय क्यूला स्टिक राहा. त्यानंतर पॅसेजची स्ट्रॅटर्जी सांगतो. पॅसेजच्या बाबतीत काय, बऱ्याचदा पोरं काय करतात, पॅसेजला खूप भीतात, पण पॅसेज तितका टफ नसतो. बऱ्याचदा आपण असं असतं की एकदम बेसिक लेवलला पॅसेज सेट झालेला असतो, इतर सगळे निगेटिव्ह वर्ड्स असतात आणि एखादा पॉझिटिव्ह लाईन असते. पण आपल्या आपलं माइंड काय म्हणतं की अरे मी पॅसेज पॅसेजमध्ये एक्झॅक्ट ही लाईन आहे का नाही बघतो, त्यानंतर ना मी टिक करतो. पण तुम्ही जर ओव्हरऑल पॅसेज वाचण्याआधीच क्वेश्चन्स वाचले आणि तुम्ही अज्युम केलं की ह्याचं उत्तर हे असू शकतं, ह्याचं उत्तर हे असू शकतं, ह्याचं उत्तर हे असू शकतं, ही स्ट्रॅटर्जी अप्लाय अप्लाय करून बघा की पॅसेज न वाचता एक कॉमन जनरल व्यक्ती उत्तरं कशी टिक करू शकतो, हे टिक करून बघा तुम्ही की हे निगेटिव्ह सेट झालेले आहे तर हे कदाचित बाजूला काढतो आणि मग उत्तर टिक करतो. अशा पद्धतीने करून बघा आणि मग त्यानंतरनं चेक करा की अप्लाय होतीये का ही मेथड, तर शंभर टक्के ही मॅक्झिमम टाईम अप्लाय होतीये मेथड. त्याच्यामुळे तुम्ही पॅसेजचा पूर्णतः वाचायचा हट अट्टहास जो आहे ना तो सोडून दिला पाहिजे. पूर्ण पॅसेज न वाचता पण उत्तरं येतात. हे का सांगतो मी, हा आपला लास्ट हे राहील, ऑप्शन राहील की बाबा न वाचता आपल्याला अटेम्प्ट करायचे. पण तुम्ही प्रायमरीली क्वेश्चन पहिले बघा, कारण काय होतंय बऱ्याचदा खूप क्वेश्चनशी रिलेटेडच डाटा फक्त आपल्याला त्या पॅसेजमधनं वाचणं गरजेचं आहे, कारण एवढा टाईम कन्स्टंट असतो की पूर्ण पॅसेज वाचून नंतर क्वेश्चनकडे शिफ्ट होणं टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे. त्यामुळं आधी जर क्वेश्चन वाचले आणि त्या क्वेश्चनला धरून जर पॅसेजमध्ये कुठली लाईन आली तर तेवढी तिथनं वाचली आणि फक्त पॅसेज फास्ट फास्टमध्ये रीड करून घेतला तर बऱ्याचदा उत्तर सॉल्व्ह होतात. माझी वैयक्तिक स्ट्रॅटर्जी ती, आधी मी क्वेश्चन बघतो आणि जर सोपे सोपे असतील तर लगेच मला मिळून जातात, एक चार पाच मिनिटामध्ये माझा सगळा विषय क्लोज होतो. पण जर ॲनालिटिकल किंवा विचार करण्याजोगा जर पॅसेज असेल तरच टाईम लागू शकतो, त्यावेळी ही स्ट्रॅटर्जी अप्लाय होत नाही. जर पेपर एकदम पॅसेज एकदम इझी सेट झाला तर बऱ्याचदा वाचायची पण गरज नाही आहे, फक्त सिमिलर सिमिलर वर्ड बघून आपल्याला उत्तरं निघतात. ते पॅसेजवरती डिपेंड आहे की पॅसेज कसा सेट झालेला आहे. पण ही स्ट्रॅटर्जी यूज करून बघा की पॅसेज न वाचता उत्तरं येत आहेत का, तर त्याची पण प्रॅक्टिस ठेवा, कारण बऱ्याच वेळा एक तास असा निघून जातो आणि पॅसेज बऱ्याच वेळा आपण तुक्के मारतो. मग तुक्केच मारायचेत तर आधीच त्याची प्रॅक्टिस थोडी ठेवा की क्वेश पॅसेज न वाचता मी उत्तरं कशी काढणार, किंवा निगेटिव्ह असेल किंवा ते एक वाक्य असेल येस ऑर नोमध्ये दिलं असेल तर ते कट कट करून उत्तर निघतायत का. बऱ्याचदा असं अप्लाय होतं आयोगाच्या क्वेश्चन पेपरवरती, करून बघा तुम्ही एकदा. आणखीन नंतर पॅसेजवरती बोलूयात.
आता शेवटचे पाच मिनिटं आहे, त्यात मी सांगतो की पी वाय क्यूच आलं होतं एक्झामला सर, पण तरी चुकलं का? तर भाऊ तू पी वाय क्यू एकदम पाठ करून नाही टाकले, तू एक तासामध्ये पेपर आयोगाचा पेपर सॉल्व्ह करून बघितला नाही, मल्टिपल टाइम त्याला रिपीट रिपीट सॉल्व्ह केला नाही, त्यामुळे पी वाय क्यूच आलं एक्झामला आणि माझं पी वाय क्यूच चुकलं. अशी जनता खूप मला भेटते आणि सांगते अरे पी वाय क्यूच आलं होतं पण मला जमलं नाही, माझी रिव्हिजन कमी पडली. मग तेच ना, पी वाय क्यूच येते पण ते पण आपण चुकून येतोय आणि स्पर्धेच्या बाहेर जातोय. त्याच्यामुळे पी वाय क्यूचं महत्त्व तुम्हाला कळालं पाहिजे. आणि पी वाय क्यू कसे टॉपिक वाईज नाही तर आयोगाचा थेट क्वेश्चन पेपर प्रिंट करून घ्यायचा, एक तास लावायचे आणि मल्टिपल टाइम त्याला सॉल्व्ह करायचे, शंभर टक्के रिझल्ट येणार. त्यानंतर वाचण्यात घाई करतात. वाचण्यात घाई, राज्यसेवेचा एक क्वेश्चन पेपर होता की बहुव्रीही समासाबद्दल, की पहिल्या आणि दुसऱ्या पदाचा गौण मानून तिसऱ्या पदाचा उल्लेख न होणं म्हणजे बहुव्रीही समास, न होण्याच्या जागी होणं असं वाचलं बऱ्याच जणांनी आणि वाचण्यात घाई केल्यामुळे साधे साधे क्वेश्चन चुकून येतात. तर मेन्सच्या मुलाकडनं असं अबे अजिबात अपेक्षित नाहीये, ॲक्युरेटली वाचायचे, ॲक्युरेटली उत्तरं काढायची आहेत. मेन्सच्या मुलाकडनं तीच अपेक्षा आहे की डीप क्वेश्चन नाही, एकदम डीप तर क्वेश्चन सेट होतातच, पण जे क्वेश्चन सिम्पल सेट होत आहेत एकदम ॲक्युरेटली वाचून त्याची उत्तरं काढणं मेन्सच्या मुलाकडनं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे साधे क्वेश्चन चुकलात तर मग विषय संपला समजायचा. त्यानंतर स्पीड मेंटेन करणं जमत नाही, जी एसचा पेपर असू किंवा लँग्वेजचा पेपर असू, स्पीड मेंटेन होत नाही. काय होतंय, काही वेळेस खूप फास्ट पेपर सॉल्व्ह केल्यामुळे सिली मिस्टेक्स जास्त होतात आणि काही वेळेस खूप स्लो सॉल्व्ह केल्यामुळे शेवटी टाइम मिळत नाही आणि तुक्के मारावे लागतात पॅसेजला. मग मग हे कसं मॅनेज करू, ह्याचं सोल्युशन काय? ह्याचं सोल्युशन हेच आहे परत की एक तासाचा टाइम लावून आयोगाचे क्वेश्चन पेपर रोज दोन ते तीन सॉल्व्ह करणं आणि स्वतःची स्पीड मेंटेन करणं, त्याची प्रॅक्टिस करणं. आणि हे बऱ्याच जणांबरोबर घडतं असं, फास्ट सोडवल्यामुळं सिली मिस्टेक जास्त होतात आणि स्लो सोडवल्यामुळं टाइम पुरत नाही. त्यानंतर मॅथ्स आणि रिझनिंगला वेळ पुरत नाही. अगेन तेच की तुम्ही प्रॅक्टिसच करत नाही, तुम्ही बावीस क्वेश्चन्स किंवा वीस क्वेश्चन्स जे पण असतील तिथं पंचवीस मिनिटाचा टाइम सेट करून तुम्ही दररोज जर त्याची प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस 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 जर केली तर ते तुम्हाला शक्य आहे तिथं. आणि जर तुम्ही प्रॅक्टिसच केली नाही तर तिथं एका तासामध्ये कसं ग अचानक चमत्कार घडणार आहे. आधी तुमची खूप मेहनत पाहिजे तरच तिथं सगळ्या गोष्टी शक्य आहेत, अन्यथा शक्य नाही. काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये करा. वेळ झालाय, तीस मिनिटं असाइन केले होते तेवढा वेळ झालाय. काही क्वेश्चन्स असतील तर नंतर पण मी त्यावरती रीड करून त्या क्वेश्चनचा आन्सर देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही कमेंटच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत राहा तुमचे जे क्वेश्चन्स असतील त्याबद्दल आपण त्यावरती नक्की चर्चा करूया. ठीक आहे, या ठिकाणी नमस्कार, सेशन एंड करतो.
तुमच्यामुळेच होईल आम्हाला. नाही सतीश सर आले पण ते सर सुट्टीवर होते, ते आलेच नाही.
<coughs>